फ्रान्समधील मिलाऊ वियाडक्ट हा जगातील सर्वात उंच पूल आहे. त्यावर चालताना जणू काही ढगांमधून सरकत आहोत असे वाटते. पण एवढा उंच पूल बांधणे ही बांधकाम कंपनीसाठी सोपी गोष्ट नव्हती. त्यांना दरीपासून 1125 फूट उंच नाजूक खांबांवर रस्ता बांधावा लागला आणि त्यात भर म्हणजे प्रकल्प उशिरा झाला की कंपनीला दररोज $30,000 दंड भरावा लागे. मग अभियंत्यांनी शेवटी ही आकाशाला भिडणारी कलाकृती कशी पूर्ण केली? आजच्या वंडर फॅक्ट्सच्या भागात पृथ्वीवरील सर्वात उंच पूल बांधताना अभियंत्यांना कोणत्या टोकाच्या आव्हानांना सामोरे जावे लागले हे तुम्हाला कळेल. मिलाऊ वियाडक्ट पूल 16 ऑक्टोबर 2001 रोजी या अद्भुत पुलाचे बांधकाम सुरू झाले. अभियंते आणि बांधकाम कंपनी सुरुवातीला उत्साहाने भरली होती, आणि का नाही? ते 1125 फूट उंच पूल बांधणार होते, जो आयफेल टॉवरपेक्षा 45 फूट उंच आहे. असे भव्य काहीतरी बांधणे कोणत्याही कंपनीसाठी किंवा देशासाठी मोठा अभिमानाचा स्रोत असेल. यामुळे वाहतूक सुधारेल आणि स्थानिक पर्यटनाला मोठी चालना मिळेल अशी अपेक्षा होती. 4 वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर 16 डिसेंबर 2004 रोजी पूल अखेर जनतेसाठी खुला करण्यात आला. ते ओलांडणे जितके अद्भुत आहे, ते बांधताना अभियंत्यांना आलेल्या अडचणी त्याहूनही जास्त विस्मयकारक होत्या. हा पूल बांधण्याचा एकूण खर्च 394 दशलक्ष युरो होता आणि तो शांत, आरामदायक ठिकाणी बांधला नव्हता. तो भूस्खलन आणि जोरदार वाऱ्यांनी प्रभावित डोंगर आणि जंगल ओलांडतो. तरीही वाहतूक कमी करण्यासाठी फ्रान्समधील मिलाऊ शहरात हा पूल बांधणे अत्यावश्यक होते. सुट्टीच्या हंगामात स्पेनहून फ्रान्सकडे पर्यटकांचा ओघ प्रचंड वाढतो. शेवटी हे दोन देश एक समान सीमा सामायिक करतात आणि कारण की बहुतेक पर्यटक रस्त्याने प्रवास करतात, मिलाऊ वाहतुकीने गुदमरते. हे शहर दरीच्या मध्यभागी आहे, उंच डोंगरांनी वेढलेले आहे. पर्यटन वाहतूक कमी करण्यासाठी फ्रेंच सरकारने पॅरिस आणि स्पेन दरम्यान थेट महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला महामार्ग प्रकल्प सुरळीतपणे पार पडला, पण जसेच ते मिलाऊला पोहोचले तसेच गोष्टी गुंतागुंतीच्या होऊ लागल्या. कारण असे की हे शहर पूर्णपणे उंच डोंगरांनी वेढलेले आहे, त्यामुळे त्यातून थेट मार्ग बांधणे अपेक्षेपेक्षा अधिक अवघड झाले. शहर आणि जंगल ओलांडण्यासाठी पूल बांधावा लागला आणि ते मिलाऊ पर्वताइतके उंच असणे आवश्यक होते. प्रकल्प 1980च्या दशकात सुरू झाला तरी इतक्या उंचीवरचे बांधकाम घेण्यास कोणतीही बांधकाम कंपनी तयार नव्हती. बहुतेक कंपन्यांना असे वाटत होते की भूस्खलन आणि ताशी 150 किमी वारे असलेल्या भागात पूल बांधणे फार धोकादायक आहे. त्याशिवाय एवढा उंच पूल कोसळण्याचा किंवा तुटण्याचा गंभीर धोका होता. परिणामी बांधकाम अनेक वर्षे थांबवण्यात आले. पण जेव्हा फ्रान्समधील वाहतूक मर्यादेपेक्षा वाढू लागली, तेव्हा 2000च्या दशकाच्या सुरुवातीला फ्रेंच सरकारने धाडसी निर्णय घेतला. त्यांनी पूल बांधण्याचा निर्णय घेतला. तथापि करार जिंकणाऱ्या बांधकाम कंपनीला तीन मोठ्या आव्हानांना सामोरे जावे लागले. सर्वप्रथम त्यांना खडकाळ डोंगरांदरम्यान उंच पुलाचे खांब बसवावे लागले. दुसरे म्हणजे त्यांना त्या खांबांवर 36,000 टन वजनाचा 4 लेनचा महामार्ग बसवावा लागला. तिसरे म्हणजे पुलाची संरचनात्मक ताकद वाढवण्यासाठी त्यांना त्यावर स्टीलचा कमान ठेवावा लागला. 2 वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर पुलाची रचना शेवटी पूर्ण झाली. योजनेनुसार 7 उंच खांब जमिनीत बसवायचे होते, त्यापैकी दुसरा सर्वात उंच होता. त्या कागदी आराखड्याला प्रत्यक्ष उभ्या रचनेत बदलणे हा एक गंभीर आव्हान होता. सर्वात मोठा दबाव अंतिम मुदतीतून आला, कारण अभियांत्रिकी संघाला फक्त 4 वर्षांत पूल पूर्ण करायचा होता. जर त्यांनी तसे केले नाही तर प्रकल्प उशिरा झालेल्या प्रत्येक दिवशी त्यांना $30,000 दंड भरावा लागेल. बांधकाम सुरू होताच भूगर्भशास्त्रज्ञांनी एक थरारक शोध लावला, पर्वताच्या पायात खोलवर लपलेली भेगा. तेवढेच नाही, विविध आकारांच्या अनेक गुहा होत्या आणि त्या जीवाणूंचे घर होते. पाया योजनेप्रमाणे पुढे गेला असता तर त्या भेगा संपूर्ण रचनेला गंभीर हानी पोहोचवू शकल्या असत्या. पण तोपर्यंत बांधकाम सुरू झाले होते, त्यामुळे इशारे बहुतेक दुर्लक्षिले गेले. पहिला पूल खांब पूर्ण होताच एका प्रचंड भूस्खलनाने जागेला तडाखा दिला. पहिल्या खांबाचा संपूर्ण पाया दगडांच्या थराखाली गाडला गेला. सुदैवाने नुकसान फार गंभीर नव्हते, त्यामुळे खांबाचे बांधकाम पुढे गेले. संघाने सर्व 7 खांब बांधण्यासाठी तब्बल 2 दशलक्ष टन कॉन्क्रीटचा वापर केला. हे शक्य करण्यासाठी त्यांनी दररोज ताजे कॉन्क्रीट तयार करण्यासाठी बांधकामस्थळीच एक कारखाना उभारला. आणि तो एकमेव आव्हान नव्हता. खांबांचा आकार आणि डिझाईन हे मोठे डोकेदुखीचे कारण बनले. खांब तळाशी रुंद पण वरून अत्यंत अरुंद असल्यामुळे ते खूप पातळ आणि बांधायला अवघड ठरले. अचूकता सर्वकाही होती, त्यांना खांब अचूक ठिकाणी ठेवावे लागले. म्हणूनच त्यांच्या स्थितीचे मार्गदर्शन करण्यासाठी GPS तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. नोव्हेंबर 2003 पर्यंत कंपनीने सर्व 7 खांब त्यांच्या अपेक्षित उंचीपर्यंत यशस्वीरित्या उंचावले होते, पण वेळ वेगाने संपत चालली होती. त्यांना अजूनही वर 4 लेन महामार्ग बसवायचा होता. सर्वात मोठे आव्हान म्हणजे त्या प्रचंड रस्त्याच्या भागांना एवढ्या अत्यंत उंचीवर कसे उचलायचे हे शोधणे. त्यावेळी 1125 फुटांपेक्षा जास्त उंचीवर 5000 टन रस्त्याचे भाग उचलू शकेल असा एकही क्रेन नव्हता. त्यात भर म्हणजे जोरदार वाऱ्यामुळे त्यांना अचूकपणे ठेवणे जवळजवळ अशक्य झाले आणि बांधकाम कंपनीवर फ्रेंच सरकारकडून प्रचंड दबाव होता. त्या रस्त्याच्या भागांचे वजन जवळजवळ 36,000 टन होते असे सांगितले जाते. कुठलेही विशेष उपकरण नसताना त्यांना 1125 फूट उंचीवर नेणे ते जवळजवळ अशक्य आहे. आणि विसरू नका, नेहमीच प्राणघातक अपघात, जीवितहानी आणि आर्थिक आपत्तीचा धोका होता. म्हणूनच पूल पूर्ण करणे कंपनीसाठी अतिशय कठीण झाले. म्हणून काँक्रीट रस्त्याच्या भागांऐवजी त्यांनी स्टीलचे भाग वापरण्याचा निर्णय घेतला. ते प्रत्यक्षात आणण्यासाठी एका फ्रेंच कंपनीला सामील करण्यात आले. त्यावेळी कंपनीने प्रत्येक स्टील विभाग अत्यंत अचूकतेने तयार केला. ते आकारात किंचितही चूक परवडणारी नव्हती. पण खरी अडचण म्हणजे त्या प्रचंड स्टीलच्या तुकड्यांना कारखान्यातून बांधकामस्थळी पोहोचवणे. हो, प्रत्येक तुकड्याचे वजन 90 टनांहून अधिक होते आणि मिलाऊकडे जाणारा रस्ता पूर्ण वळणावळणाचा आणि झिगझॅग होता. म्हणून वाहतूक सहाय्यासाठी कंपनीला पोलिसांना बोलवावे लागले. पोलिसांनी प्रत्येक टप्प्यावर प्रचंड ट्रकचे नेतृत्व केले आणि त्यांचे अनुसरण केले. अशा प्रकारे भाग सुरक्षितपणे बांधकामस्थळी पोहोचवले गेले. आता प्रश्न असा होता, त्या विशाल खांबांमध्ये स्टीलचा विभाग कसा ठेवायचा? प्रत्येक खांब सुमारे 342 मीटर अंतरावर होता. सुरुवातीला त्यांनी एका खांबापासून दुसऱ्या खांबापर्यंत विभाग घसरवण्याचा विचार केला, पण लवकरच अभियंत्यांना जाणवले, मध्ये खूपच जागा होती. अतिरिक्त आधारांशिवाय विभाग मधोमध कोसळू शकतो. शिवाय ते इतके जड होते की ते खांबांच्या पातळ टोकांना हानी पोहोचवू शकते. लक्षात ठेवा, खांब तळाशी रुंद पण वरून फारच पातळ होते. खांबांच्या वर रस्त्याचे विभाग ठेवण्यासाठी अभियंत्यांनी एक नवीन पद्धत शोधून काढली. त्यांनी काँक्रीटच्या खांबांच्या मध्ये तात्पुरते स्टीलचे खांब ठेवले, जेणेकरून रस्त्याचे वजन पेलता येईल. नंतर रस्त्याचे विभाग पुढे ढकलण्यासाठी आणि त्यांना योग्य ठिकाणी लॉक करण्यासाठी हायड्रॉलिक राम प्रणाली जोडली. बांधकाम पथकांना पर्वताच्या दोन्ही टोकांना तैनात करण्यात आले होते आणि पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यासमोर हा प्रयोग होताना त्यांनी पाहिला. हा निर्णायक क्षण होता, पूल तुटेल किंवा रस्ता शेवटी जागेवर लॉक होईल. टीमच्या कठोर परिश्रमामुळे त्यांनी केवळ 2 दिवसात हायड्रॉलिक प्रणाली वापरून पहिला रस्ता विभाग खांबावर बसवला. कंपनी, अभियंते आणि कामगार सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला, कारण कसोटी खरंच यशस्वी होईल का हे कुणालाच माहीत नव्हते. या टप्प्यात टीमने हवामानावरही बारकाईने लक्ष ठेवले. शेवटी उंच डोंगरांमधील जोरदार वारे सेकंदात सगळं बिघडवू शकतात, म्हणून टीमने आठवड्यातील 3 दिवस निवडले जेव्हा आकाश स्वच्छ होते आणि वाऱ्याचा अंदाज सुरक्षित वाटत होता. कंपनीने त्या 3 परिपूर्ण हवामानाच्या दिवसात रस्त्याचे भाग खांबांवर ठेवले. उर्वरित सर्व दिवसांमध्ये त्यांनी हायड्रॉलिक प्रणाली पुढील खांबांशी जुळवण्यासाठी पुन्हा स्थानांतरित केली. काही महिन्यांच्या अचूक आणि कठीण परिश्रमानंतर पुलाचे सर्व विभाग यशस्वीपणे बसवले गेले. पण शेवटचा भाग नदीवरून जावा लागला आणि तो परिपूर्ण असणे आवश्यक होते. इथे छोट्या चुकीचा अर्थ संपूर्ण पूल बांधकाम पुन्हा सुरू करावा लागेल. पण अभियांत्रिकी टीमने ते इतक्या अचूकतेने केले की शेवटचा भाग अगदी फिट बसला. या खास प्रसंगी फ्रान्सचे राष्ट्रपती वैयक्तिकरित्या बांधकामस्थळी होते. जेव्हा पुलाचा अंतिम विभाग जोडला गेला तेव्हा त्याने साजरा करण्यासाठी शॅम्पेनची बाटली उघडली. संपूर्ण सोहळा फ्रेंच वृत्तवाहिन्यांवर थेट प्रसारित करण्यात आला. आणि अगदी तसेच 4 वर्षांच्या कठोर प्रयत्नांनंतर जगातील सर्वात उंच पूल पूर्ण झाला. रस्ता जोडल्यावर देखील स्टील केबल्स बसवण्यासाठी, काँक्रीट पृष्ठभाग तयार करण्यासाठी आणि लहान बांधकाम कामे पूर्ण करण्यासाठी संघाला आणखी 6 महिने लागले. शेवटी 16 डिसेंबर 2004 रोजी पूल अधिकृतपणे जनतेसाठी खुला करण्यात आला. या अभियांत्रिकी चमत्कारामुळे फ्रान्स आणि स्पेनमधील प्रवास पूर्वीपेक्षा जलद आणि सोयीस्कर झाला. आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. त्याबद्दल तुम्हाला काय वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला ते आवडले असेल तर लाईक बटण दाबायला विसरू नका. ते तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आणि जर तुम्हाला अशा आणखी व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.